अष्टसिद्धी नवनिधी के दाता. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हनुमान चालिसामधली ही लाईन आहे आणि हनुमान चालिसा म्हटली की असं म्हटलं जातं ना की बलबुद्धी विद्या सगळं काही आपल्याला मिळतं, भय भीती दूर जातं, निगेटिव्हिटी दूर जातं. मग याच हनुमान जयंतीबद्दल मी आपल्या सर्वांसोबत बोलणार आहे. 23 तारखेला 23 एप्रिल 2024ला हनुमान जयंती आहे आणि हनुमान जयंतीला आपण आपल्या इडापिडा हनुमानजींपर्यंत कशा पोचवायच्या. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की रामजींना त्यांची सीतासुद्धा हनुमानजींनी दिली होती. संजीवनी हातामध्ये उचलून आणली होती त्यांनी. कसे हातामध्ये पर्वत घेतात आणि उडतात, संकट दूर करतात. आपल्या ज्योतिषीमध्ये, ॲस्ट्रॉलॉजीमध्ये पूर्ण 9 ग्रहांना शांत करणारे हनुमानजी आहे. म्हणतात ना, ज्याचा मंगळ खूप स्ट्रॉंग आहे अशा व्यक्तीला शुभ आणि लाभ मिळतो. जर आपल्या जीवनामध्ये भरपूर अडथळे येतात, आपले कोणती कामं होत नाही या आपल्याला साडेसाती चालू आहे म्हणतात ना काही जण, तुम्हाला ज्योतिष लोक जसे माझ्याकडे येतात तर मी कुंडली पाहून सांगते तुम्हाला साडेसाती आहे, तुमच्या ग्रहदशा काम करत नाही आहे. हनुमान चालिसा खूप चांगलं काम करतं. मग या हनुमान जयंतीला जर आपल्याला वाटते की भरपूर संकट आहे, जेंट्स असो या लेडीज, पण सगळ्यात आधी जेंट्स लोकांनी हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानजींच्या मंदिरात जाऊन मोतीचूरचे लाडू अर्पण करायचे. काही लाडू बाहेर गरीब असतात त्यांना द्यायचा आहे. सेकंड, संकटमोचक, कारण त्यांना संकटमोचक म्हटलं जातं ना, तर सुंदरकांडचा पाठ आपल्याला मंदिरात बसून करायचा आहे. जर तुम्हाला तेवढा वेळ नाही तर तुम्ही तुमच्या घरीसुद्धा करू शकता. सुंदरकांडचा पाठ हप्त्यामध्ये एक वेळा, जसं शनिवार, तुम्ही शनिवारी किंवा मंगळवारी पण घरी करू शकता. याने तुमची संकटं दूर जातात. आणि हनुमान जयंतीच्या दिवशी जर होईल तसं आपल्याला लाल कलरचा झेंडा असतो ना, ऑरेंज कलरचा या लाल कलरचा, हनुमानजींच्या मंदिरामध्ये अर्पण करायचा आहे. कसलंही संकट असो, कसलीही इच्छा असो, हनुमानजी आपली पूर्ण करतात. म्हणून हे उपाय करा, खूप चांगले रिझल्ट येतील.